नमस्कार. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना ही राजकीय हेतूनं निर्माण केलेली, जाहीर केली गेलेली योजना आहे असं वारंवार विरोधी पक्षानं आरोप केले. परंतु या आरोपाचं सत्ताधाऱ्यांनी वेळोवेळी खंडन करून ही योजना कुठल्याही स्वार्थापोटी निर्माण केलेली नसून ही योजना सर्वस्वी महिलांसाठी निर्माण केली गेलेली आहे असं वारंवार जाहीर केलं. परंतु ही योजना फक्त राजकीय स्वार्थापोटीच निर्माण केली गेलेली होती याची आज प्रकर्षानं जाणीव महाराष्ट्राला होते. अर्थातच आपला संवादाचा विषय आपल्याला कळालाच असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. नवीन अटी नवीन शर्ती लागू करण्यात आलेल्या आहेत. या नवीन अटी शर्तीमध्ये पात्र नसणाऱ्या महिलांसाठी एक पडताळणी मोहीम सरकारकडनं राबवण्यात येणार होती. परंतु ही मोहीम राबवण्याआधीच महाराष्ट्रातल्या महिलांनी स्वतःहून जाऊन आपले अर्ज मागे घेतले आहेत. किंबहुना आम्हाला ही योजना नको असं स्वतःहून महिलांनी जाहीर केलं. महिलांनी स्वतःहून जाऊन आपले अर्ज मागे घेणं ही सरकारप्रती महाराष्ट्रातल्या महिलांच्या मनात किती तीव्र अविश्वासार्हता आहे याची जाणीव करून देणारी ही गोष्ट, ही बातमी आहे. खरं तर हे काय पहिल्या वेळा होत आहे का? तर अजिबात नाही. केंद्र सरकारनं याआधी साधारण फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसमध्ये पंतप्रधान किसान योजना लागू केली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन हजाराचे हप्ते प्राप्त होणार होते. वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्याला मिळतील असं केंद्र सरकारकडनं जाहीर करण्यात आलं. प्राथमिक स्वरूपात शेतकऱ्याला याचे हप्तेही प्राप्त झाले आणि अचानक या योजनेमध्ये अटी शर्तींचा समावेश करण्यात आला. अनेक शेतकऱ्यांना तर नोटिसा पाठवून आपल्याला जे पैसे मिळाले आहेत ते परत करावे असं केंद्र सरकारनं नोटिसा पाठवल्या. म्हणजे टप्प्याटप्प्यानं मिळालेले पैसे शेतकऱ्याकडनं मात्र एक रकमी वसूल करण्यात आले आणि अचानक जनतेचं सरकार असणारं सरकार वसुली सरकार झालं आणि अनेक शेतकऱ्यांनी आपले आपल्याला प्राप्त झालेले पैसे परतही केले. अगदी तसंच इतिहासाची पुन्हा पुनरावृत्ती लाडक्या बहीण योजनेबाबतीत होताना दिसते. शेवटच्या अधिवेशनात महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि साधारण प्राथमिक स्वरूपात हप्तेही महिलांना मिळाले. मग निवडणूक लागली. निवडणूक झाल्यानंतर म्हणजे निवडणुकीत सरकारला अपेक्षित लाभ या योजनेचा झाला. या योजनेचा महिलांना किती लाभ झाला या आकडेवारीपेक्षा या योजनेचा सरकारला फार मोठा लाभ झाला हे मात्र वास्तव सगळ्यांनीच मान्य केलं पाहिजे. योजनेचा लाभ झाला आणि अचानक ह्या योजनेचा लाभ झाल्यानंतर अटी शर्तींचा समावेश करून संबंधित खात्याकडनं आता ज्या महिला या अटी शर्तींमध्ये अपात्र असतील त्या महिलांकडनं प्राप्त झालेले आधी जे मिळालेले हप्ते आहेत ते वसूल केले जातील असं संबंधित खात्याकडनं जाहीर करण्यात आलं आहे. मुळात अटी शर्ती आधी लागू करून योजना जाहीर करणं जनतेला अपेक्षित आहे, परंतु योजना जाहीर करायची, त्याचे प्राथमिक स्वरूपात हप्ते लाभ जनतेला द्यायचा, त्याचा लाभ मोठ्या प्रमाणावर सरकार म्हणून आपण घ्यायचा आणि नंतर त्यात अटी आणि शर्तीचा समावेश करायचा आणि मग अनेक महिलांना त्यात बाद करायचं, जनतेला त्यात बाद करायचं. मला असं वाटतं हे अत्यंत अनैतिक आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि सरकार म्हणजे महाराष्ट्रात, देशात अशा अनेक योजना आहेत ज्या जशा जाहीर झाल्या तशा आजपर्यंत अत्यंत उत्तमपणे चालूच आहेत. परंतु सरकारनं हा जो नवीन पायंडा लागू केला आहे तो अत्यंत घातक आहे, हे चुकीचं आहे. हा हे आज महाराष्ट्रातल्या जनतेकडनं पडसाद उमटताना दिसत आहेत. मला असं वाटतं सरकारनं याच्यावर पुन्हा एकदा अभ्यास करणं अपेक्षित आहे. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आता नवीन अट अशी आहे की चारचाकी वाहन असणाऱ्या महिलांना आता लाभ याचा मिळणार नाही. महाराष्ट्रात असे अनेक सामान्य लोक आहेत, किंबहुना खास करून शेतकरी, जे चारचाकी वाहन नाईलाजास्तव खरेदी करतात, ज्यांना आपलं बियाणं आणावं लागतं, ज्यांना आपला माल खरेदी विक्री करावा लागतो, अशासाठी शेतकरी सेकंड हँड जुनं वाहन अगदी चाळीस पन्नास हजार रुपयांना कर्ज स्वरूपात नाईलाजास्तव खरेदी करतात. अनेक कुटुंबांमध्ये शेतकऱ्याचा सिबिल स्कोर अत्यंत वाईट असल्याकारणानं मग शेतकरी आपल्या पत्नीच्या नावे वाहन घेतो. अशाही अनेक घरांमध्ये केसेस आहेत. परंतु याचा अभ्यास न करता सरकारनं ज्यांच्या घरात चारचाकी वाहन आहे त्यांना लाभ मिळणार नाही असं जाहीर केलं. माझं सरकारला खरं तर विनंती आहे की सरकारनं याचा अभ्यास केला पाहिजे. कुटुंबांकडे, सामान्य कुटुंबांकडे किंवा शेतकऱ्यांकडे मर्सिडीज किंवा मग बी एम डब्ल्यू अशासारख्या आलिशान गाड्या असतील तर जरूर महिलांना त्या योजनेपासून अपात्र केलं पाहिजे. परंतु अनेक सामान्य कुटुंबांना जर तुम्ही अपात्र करत असाल तर मला असं वाटतं या योजना जनतेच्या लाभासाठी नसून या फक्त तुमच्या सरकारच्या लाभासाठीच निर्माण केल्या जातात आणि हे फार चुकीचं आहे. सरकारच्या बहिणी जरी लाडक्या असल्या तरी बहिणींचे भाऊ मात्र अविश्वासू आहेत हे या निमित्तानं पुन्हा जाहीर झालं आहे. मला असं वाटतं तुम्ही जसे पैसे परत मागतात तसं जनतेने जर आम्ही दिलेलं मत परत द्या असं सांगितलं तर हे तुमच्यासाठी त्रासदायक होऊ शकतं. त्यामुळे सरकारनं योजना जाहीर करताना त्याचा नीट अभ्यास करणं, त्याचा नीट विचार करणं आणि मग योजना लागू करणं अपेक्षित आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.